नमस्कार मित्रांनो, मी आहे Doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रोक्त मार्गदर्शन देण्याचा नेहमी प्रयत्न करतो. मित्रांनो, माझे खरोखर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर केलं तर मला त्याचा आनंद होईल. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की मसाज थेरपी ही म्हणजे कपल काउन्सिलिंगमध्ये किंवा सेक्स थेरपीमध्ये आम्ही याचा वापर कसा करून घेतो आणि तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं सुंदर बनवण्यासाठी मसाज थेरपीचा आपल्या आयुष्यामध्ये कसा उपयोग होऊ शकतो त्याच्याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, जसं की एका सायंटिफिक स्टडीद्वारा असं आढळून आलेलं आहे की टच टचला खूप महत्व आहे की ज्या बाळाला तुम्ही जास्तीत जास्त हँडलिंग करता, जास्तीत जास्त टचिंग करता, त्याचं माइंड डेव्हलपमेंट चांगलं होतं आणि जर तुम्ही टचिंग कमी केलं तर त्याचं माइंड डेव्हलपमेंट कमी होतं. हे एका शास्त्राद्वारा सिद्ध झालेलं आहे. त्याचप्रमाणे टच आणि मसाजचं आपल्या आयुर्वेदिक शास्त्रामध्ये पण मसाज थेरपीचं खूप महत्त्व दिलेलं आहे. ते आज आपण विसरत चाललो आहे की सगळ्यांना स्पामध्ये जाऊन मसाज घेणं, कारण ते खर्चिक पण शकतं. चार ते पाच हजार का मसाज थेरपीला म्हणजे थेरपिस्ट घेतो तर त्या ते खूप खर्चिक असल्यामुळं घरच्या घरी जर तुम्ही ॲज अ कपल मसाज थेरपीचा उपयोग आपल्या इंटिमेट लाईफसाठी करून घेत असाल तर मला वाटतं की घरच्या घरी तुमचे बरेच लैंगिक आजार दूर होऊ शकतात. कारण की मसाज केल्यामुळं तुम्हाला दोघांनाही टच सेन्सेशनमुळं तुमचं सेन्सेशन जागृत होतील, तुमचं स्टिम्युलेशन होणार, दोघांचे हार्मोनल चांगलं सिक्रेशन होणार, दोघांनाही रिलॅक्स वाटणार आणि जे मसल असतात ते चांगले स्मूथ जे मसल असतात ते रिलॅक्स होऊन आपल्या इंद्रियाकडचा किंवा आपल्या प्रत्येक अवयवाचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी आपण मसाज थेरपी चांगला उपयोग करून घेऊ शकतो. कारण की मसाज केल्यामुळं दोघांना एक दुसऱ्याला समजण्यासाठी उपयोग होतो. जे की आम्ही जेव्हा केव्हा आमच्याकडे कपल येतात आणि त्यांचं तीन ते चार वर्षे इंटिमेट झालेलं नसतं तर त्यांना आम्ही सुरुवातीला दोन ते चार महिने कमीत कमी आम्ही त्यांना फक्त एक दुसऱ्याची मसाज करण्याचा सल्ला देतो. का बरं की जे आपल्या स्त्रियांमध्ये भीती असते की कुठं टच करायचं काय असतं हे म्हणजे पुरुषांना पण समजलं पाहिजे आणि जेव्हा स्त्रिया आपलं मसाज करतात तर त्यांनाही आपला कोणता पार्ट सेन्सिटिव्ह आहे, कोणता पार्ट म्हणजे स्टिम्युलेट करतो आपल्या मिस्टरांना ते त्यांना पण कळायला पाहिजे. आणि त्यामुळे दोघांचं इंटिमेट लाईफ चांगलं करण्यासाठी, दोघांचं कम्युनिकेशन चांगलं करण्यासाठी, दोघांचं म्हणजे चांगलं म्हणजे रिलेशन ठेवण्यासाठी आपण मसाज थेरपीचा उपयोग करून घेतो. आणि खरोखर जर तुम्ही एक दुसऱ्याची केव्हा न केव्हा महिन्यातून एखाद्या वेळेस किंवा ज्या दिवशी सुट्टीच्या दिवशी जर तुम्ही रिलेशन ठेवण्याच्या अगोदर एक दुसऱ्याचं म्हणजे जर मसाज जर केलं तर मला वाटतं तुमचं इंटिमेट लाईफ चांगलं होऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो.